पाचोड येथे गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याचं अनावरण व स्थापना. पैठण तालुक्यातील पाचोड येथील तक्षशिला बुद्धविहार येथे वैशाखी बुद्ध पौर्णिमेनिमित्त विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची अनावरण व स्थापना करत बुद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. वैशाखी बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून पैठण तालुक्यातील पाचोड येथे तक्षशिला बुद्धविहारांमध्ये सामाजिक कार्यकर्ते लेखराज जयस्वाल यांनी दान केलेली भव्य दिव्य महाकारुणी सम्यक संबुद्धक सबुद्ध भगवान गौतम बुद्ध यांच्या चार फुटी मूर्तीचं भिक्खूसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पाचोड चौक येथे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान पाटील भुमरे, पैठण तालुक्याचे आमदार विलास भुमरे, सभापती राजू भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या शुभ हस्ते भगवान बुद्धांच्या मूर्तीचं अनावरण करून पुष्पदीप आणि धूपानं पूजन करून भव्य दिव्य अशी रथातून वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजीमध्ये मूर्तीची शांतता रॅली काढत मूर्तीची पाचोड येथील तक्षशिला बुद्धविहार येथे दाखल झाली. यावेळी मोठ्या संख्येनं बुद्ध उपासक उपासिका बालबालके यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. मैत्रेय भिक्खूसंघ मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, पूज्य भिक्खू सत्यबोधी, पूज्य भिक्षू भिक्खू श्रद्धारक्षित यांनी प्रमुख मूर्ती स्थापना बौद्ध पूजा विधीनुसार भगवान बुद्धांच्या भव्य दिव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत स्थापना करण्यात आली आहे. यावेळी चेअरमन जिजा भुमरे, सामाजिक कार्यकर्ते लेखराज भैया जयस्वाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, अनिल भुमरे, आबासाहेब भुमरे, दिनकर मापारी, संभाजी भोसले, एकनाथ जाधव, ग्रामसेवक कृष्णा कांबळे, अंकुश मस्के, भारत शेळके, राहुल शेळके, वैजनाथ घनघाव, दत्ता शेळके, विशाल मस्के, विशाल मोरे, सिद्धार्थ मगर, प्रकाश मस्के, सुहास मस्के, सुधीर मस्के, प्रकाश शेळके, नितीन शेळके आदींसह पाचोड पंचक्रोशीतील मोठ्या संख्येनं बौद्ध उपासक उपासिका व कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तथागत मित्रमंडळ पाचोड यांनी परिश्रम घेतले. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.